कृष्णामाई बोरवेल्स आमच्याकडे साडेचार सहा साडेसहा इंचापर्यंत बोरवेल खोदून मिळेल. तसंच H D P E pipe, ठिबक सिंचन, तुषार सिंचन व पंप सेट लगेच बसवून मिळतील. रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर लांब गाडी लावून अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून आर्थिंग देखील टाकून दिली जाईल. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, भिगवणे, तालुका kudal, जिल्हा sindhudurg. संपर्क आनंद रामदास चौऱ्याण्णव बावीस अडोतीस बारा त्रेसष्ट सत्याहत्तर वीस चौऱ्याऐंशी चोवीस त्रेसष्ट.
राजापूरमध्ये जी घटना घडली आणि जी घटना काही मीडियामध्ये आणि काही काही प्रमाणामध्ये काही पत्रकारांच्या हँडलवर जसं दाखवण्यात आलं, काही नेत्यांच्या हँडलवर सोशल मीडियाच्या जे दाखवण्यात आलं तसं चित्र राजापूरमध्ये घडलं नाही. धोपेश्वरची आमची होळीची जी पालखी निघते ती पाच वर्षांनी दोन वेळा ही ती पारंपरिक जी होळी निघते आणि तशी ती निघाली आणि तो ठरलेला मार्ग असतो. हा आतापासून नाही, वर्षोनवर्ष धोपेश्वरची आमची होळी सर्वात मोठी मानली जाते आणि तो मार्गही दरवेळेचा आहे, तसा काही नवीन मार्ग नाही. पण झालं काय, या वर्षी त्या मार्गावर जात असताना एका विशिष्ट ठिकाणी जिथे होळी नेहमी थांबते तिथे थांबली, पण गेट बंद होता. तर गेट का बंद होता हे जेव्हा इकडून तिकडून जे काही झालं, म्हणजे इकडूनही घोषणा दिल्या, तिकडूनही घोषणा दिल्या, इकडूनही बाचाबाची झाली, तिथूनही बाचाबाची झाली, मग पोलीस आले, पोलिसांनी त्याच्यावरती ज्या काही जे काही सिच्युएशन हँडल करायचं ते सिच्युएशन हँडल केलं आणि मग ते आता पोलीस स्टेशनमध्ये ते मॅटर गेलं. माझी विनंती काही पत्रकारांना आणि काही सोशल मीडियाच्या हँडल्सना आणि काही जे काय हे काय चालवायचा प्रयत्न करतात ना, kokan पेटला वगैरे, असं काही झालेलं नाही. इकडे कोकणामध्ये सगळे सण हे आनंदाने साजरे होतात आणि आनंदानेच साजरे होतील. आम्ही असेपर्यंत कधीही काही अशी कुठली घटना की कुठे सणांमध्ये व्यत्यय येईल असं होणार नाही. झालं काय, हे जेव्हा दोन्ही बाजूनी गरमागरमी चालू होती, काही लोक इकडेही होते, काही लोक तिकडेही होते, ज्यांना काहीतरी घडवायचंच होतं. पण ते सगळं पोलिसांनी आटोक्यात आणलं आणि म्हणून जी काय पोलिसांच्या ज्या काही तुकड्या असतात ते त्यांनी मग ते स्पीकर लावून सगळीकडे त्यांची ती त्यांचा जो परेड असतो टाईप जो काय ते जे निघतात शांतता राखण्यासाठी, तसंच सगळं ते चित्र झालं. पण काही लोकांनी तेवढेच व्हिडिओ घेतले आणि मग तेवढेच व्हिडिओ असं दाखवलं की राजापूर पेटलं, Ratnagiri kokan पेटला, असं काहीच झालेलं नाही.
दुसऱ्या दिवशी परत सगळे एकत्र बसले, परत होळीच्या सणाच्या निमित्तानं, कारण कोकणामध्ये होळी शिमगा हा सण फार मोठा आहे आणि खास करून Ratnagiri मध्ये शिमगा सण हा फार मोठा सण आम्ही साजरा करतो. तर इतके वर्ष काही झालं नाही, पुढेही कधी होणार नाही, होऊ देणार नाही. पण उगाच कोकणाची बदनामी काही लोक जे काही करायचा प्रयत्न करतायत त्यांनी आत्ताच थांबवावं. काही पत्रकार स्वयंघोषित पत्रकार आहेत, त्यांनी तर आता काहीतरी मी आता kokan कोकणात आता मी चालणार, कोकणामध्ये मार्च काढणार, शांतता मार्च काढणार, काय गरज आहे? तुम्हाला वातावरण चिघळवायचं असेल तर तुम्हाला जे करायचे ते करा, पण kokan हा पेटत नाहीये. कोकणामध्ये असं काही जसं तुम्ही दाखवताय, जसं तुम्ही काही व्हिडिओ ते काय पुढे मागे म्युझिक लावून जे काय तुम्ही जे दाखवायचा प्रयत्न करताय ना, तसं काही नाही आहे. सगळं आटोक्यात आलेलं आहे, सगळं कंट्रोलमध्ये आहे. आता जर तुम्ही पेटवायचा प्रयत्न केलात तर त्याची जबाबदारी हे जे कोण आहेत काही लोक ज्यांना उगाच काहीतरी घडवायचा प्रयत्न करायचा आहे महाराष्ट्रामध्ये, तर हे प्रयोग ते करतायत ह्यांनी लक्षात ठेवावं. ग्राउंडवर तसं काही नाही, काही होऊ देणार नाही. आणि मी सगळ्यांशी बोललेलो आहे, सगळ्यांना मी सांगितलेलं आहे, बघा ह्याच्यामध्ये नेत्यांना कधी काय होत नसतं, पत्रकारांना कधी काय होत नसतं. होणार कोणाला? आपली गरीब पोरं ती हकनाक ह्याच्यामध्ये अडकली जाणार, केसेस त्यांच्यावर होणार, त्यांचे आई वडील रडणार, त्यांच्या बहिणींची लग्न होणार नाही. हे केसेस दहा दहा वर्ष बारा बारा वर्ष आपली मुलं ह्याच्या केसेस ह्या केसेसमध्ये अडकणार. हे जर नको असेल तर आत्ताच ह्या सगळ्या गोष्टी दोन्ही बाजूनी समजून घ्यावेत आणि जर कोणाला वातावरण खराब करायचंच असेल तर त्यावेळेचं त्यावेळेस बघून घेऊ. पण आत्ता सध्या तरी असं काही झालेलं नाही. kokan हे शांत आहे, शांतच राहणार. आम्ही असेपर्यंत उलटं सुलटं कोकणामध्ये काही घडू देणार नाही. पण उगाच कोणतरी हे जे काय पेटवायचा प्रयत्न करतोय की असं काहीतरी मोठं काहीतरी भडक झालंय, असं झालेलं नाही, मुळीच नाही, अजिबात नाही. तर मी सगळ्यांना एवढंच सांगतो की नको त्या गोष्टी पेटवायचा प्रयत्न करू नका, असं काही घडलेलं नाही. राजापूर शांत आहे, सगळे सण आमचं kokan शांत आहे, सगळे सण शांततेने इकडे आम्ही साजरे करतो, असेच पुढे साजरे राहतील. मुलांना ह्याच्यामध्ये अडकू नका, हकनाक गरीब पोरं ह्याच्यामध्ये अडकली जातील, आम्ही ती अडकवायला देणार नाही. असं कधी काय झालं तर मी स्वतः रस्त्यावर उभा राहीन. असं कधी कोणाला वाटलं की आता राईट होणार, मी स्वतः रस्त्यावर मध्ये उभा राहीन, मी तुम्हाला हा शब्द देतो, पण कोकणाला पेटायला देणार नाही, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.